मित्रांनो, या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी एकूण सहा स्पर्धक नॉमिनेट झाले होते. यामध्ये प्रभू शेळके, सचिन कुमावत, राकेश बापट, प्राजक्ता शुक्रे, करण सोनावणे आणि आयुष संजीव अशा या सहा सदस्यांची नावं आहेत. पूर्ण आठवडाभरात जे काही वोटिंग ट्रेंड यायचे याच्यामध्ये आयुष आणि प्रभू शेळके हे दोन सदस्य बॉटमला होते, तर सचिन कुमावत, राकेश बापट, करण सोनावणे आणि प्राजक्ता शुक्रे असे कंटेस्टंट वोटिंग ट्रेंडमध्ये टॉपला असायचे. आता यामध्ये बॉटमच्या सदस्यांपैकीच म्हणजेच आयुष आणि प्रभू शेळके यांच्यामधील एक सदस्य घराबाहेर जाईल असं सांगण्यात येत होतं. अखेर तेच झालं. या दोन सदस्यांपैकी आयुष संजीव यांनी पाचव्या आठवड्यातून बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला आहे. आयुष संजीव हा पूर्ण आठवडा बिग बॉसच्या घरातून गायब होता. बिग बॉसच्या घरामध्ये तो जास्त दिसत नव्हता, टास्कमध्येही दिसत नव्हता. यासोबतच घरातील इतर ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा तो पार्टिसिपेट होताना दिसत नव्हता. यासोबतच बिग बॉस देखील त्याला जास्त दाखवत नव्हते. यासोबतच तो आजारी देखील होता. त्याचं आजारपण, कमी वोटिंग आणि बिग बॉसच्या घरामध्ये कुठलाही कंटेंट नाही, यामुळेच आयुषला बिग बॉसच्या घरातनं बाहेर काढलं गेलं असं बोललं जात आहे. यासोबतच आयुषसोबत आणखी एक कंटेस्टंट घराबाहेर जाणार असल्याचं बोललं जात आहे. आता तो कंटेस्टंट कोण आहे हे आपल्याला लवकरच कळेल. पण आयुष हा बिग बॉसच्या घराबाहेर पडला हे मात्र नक्की. आता त्याच्यासोबतचा दुसरा कंटेस्टंट कोण आहे हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आयुषच्या eviction तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.